राजे रघुजी भोसले, नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक, यांची ऐतिहासिक तलवार आतापर्यंत लंडनच्या म्युझियममध्ये होती, पण महाराष्ट्र सरकारने लिलावात या तलवारीची खरेदी करून तिला महाराष्ट्रात परत आणलंय. नमस्कार, मी समृद्धी, इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. राजे रघुजी भोसले हे नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक होते. छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना सेना साहिब सुभा ही उपाधी सुद्धा दिली होती. रघुजी भोसले यांनी मराठा साम्राज्याचा बंगाल ओडिसापर्यंत विस्तार केला होता. 1817मध्ये नागपुरात ईस्ट इंडिया कंपनीनं भोसल्यांच्या खजिन्याची लूट केली होती आणि या लुटीदरम्यानच भोसले घराण्याची ही ऐतिहासिक तलवार तिकडे नेल्याचा अंदाज आहे. परंतु महाराष्ट्र सरकारने 47.15 लाख रुपयांना लिलावात ही तलवार खरेदी करून सोमवारी 18 ऑगस्ट 2025ला ती महाराष्ट्रात परत आणली आहे. या तलवारीवर श्रीमंत रघुजी भोसले सेना साहिब सुभा असं सुवर्ण अक्षरात म्हणजेच सोन्याच्या पाण्याने लिहिलं गेलंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.